नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी भोकरदन, जिल्हा जालना येथून अनिल पगारे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की सहा डिसेंबर भोकर भोकरदन येथे येथे एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम आर्मी भोकरदन कमिटीतर्फे महामानवास मानवंदना देण्यात आलेली आहे. मुख्य चौक, भोकरदन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परती प्रतिमेचे पुष्प व कॅन्डलने सायंकाळी सात वाजता अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक श्रावणदादा अक्षय, स्मारकाचे मुख्य सर्वेसर्वा, भीम आर्मी भोकरदन तालुका अध्यक्ष समाजभूषण पॅन्थर अनिलभाऊ पगारे, तालुका संघटक शब्बीर म मनसुरी, सामाजिक कार्यकर्ता गुड्डूभाई कादर कादरी, पत्रकार जुनेदभाई पठाण, सलीम पठाण, करीम लाला, आम आदमी पार्टीचे महे जाज खान, फारुख शेख, M P J Shahrukh sir, Dnyaneshwar Nikalje, Sachin Pagare, Sonune आदी कार्य कार्यकर्ते व समाज बांधव तसेच समाजसेवक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता, भोकरदन, जिल्हा जालना येथील आमचे प्रतिनिधी अनिल भाऊ पगारे यांनी दिलेली माहिती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.